नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं एकदा स्वागत आहे. बघा, नमो शेतकरी योजना आणि PM किसान योजना या दोन्ही योजनांना पेरणीच्या आधी मिळणार पैसे. बघा, तर ते पैसे आता किती तारखेला मिळणार अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देणार आहोत. तर बघा, त्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आता शेतकरी मित्रांनो, PM किसान शेतकऱ्यांनाही आपल्या वीसव्या हप्त्याची आतुरतेने वाट बघत आहे आणि बघा आता नमो शेतकरी ही सातव्या हप्त्याची वाट बघत आहे. बघा, असे दोन्ही महिन्याचे पैसे त्यांना आता एकत्र मिळणार. बघा, मे आणि जून महिना असे दोन्ही महिन्याचे पैसे त्यांना एकत्र मिळणार. तर बघा, आता नमो शेतकऱ्यांना पैसे किती मिळणार. बघा, आता नमो शेतकऱ्यांना आता दोन्ही महिन्याचे म्हणजेच की बघा दोन हजार रुपये असे एकूण चार हजार रुपये असे दोन्ही महिन्याचे मिळणार. आणि PM किसान योजनाचा वीसवा हप्ता त्यांच्या खात्यातनी त्यांना किती मिळणार, त्यांनाही असा सेम मिळणार. बघा, आता हे पैसे लवकरात लवकर टाकण्याचा असा निर्णय आला आहे. तर तर बघा, आता यांना किती तारखेला असे पैसे मिळणार. बघा, आता त्यांना पेरणीच्या आधी तर पैसे मिळणारच. बघा, आता शेतकऱ्यांना बघा त्यांनी सांगितले आता की बघा सात तारखेपासून त्याचे पैसे पडण्यास सुरुवात होत आहे. आणि बघा आता तुमची नक्की तारीख कोणती दिली आहे तर पुढील आपल्या माहितीमध्ये आपण सांगणार आहे. तर बघा, आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आता PM किसान योजनाला बघा आता पेरणीच्या आधी तर पैसे मिळणारच, सोबतही बघा त्यांना आता के वाय सी फॉर्म लिंक नसेल तर तेही करून जा. बघा, आता पेरणी निमित्तानं बघा मुख्यमंत्री काय म्हटले, बघा त्यांनी एक जाहिरात टाकली की बघा आता शेतकऱ्यांना आता बघा पेरणीच्या आधी त्यांना लावणार हातभार. बघा त्यांना बियाणे बघा त्यांना बियाणे खर्च असे इतके सहा सोयासाठी असे योजनांना आता त्यांनी लवकरात लवकर पैसे टाकण्याचा असा निर्णय घेतला आहे. पण नक्की तारीख कोणती ठेवली आहे बघा, अशा सगळ्या प्रश्नाचे उत्तरं आपण आता सांगणार आहोत. बघा, तर त्यांनी नक्की तारीख कोणती धरली आहे बघा, त्यांनी सांगितले का जाहिरातमध्ये की बघा त्यांनी आता नक्की तारीख पंधरा तारीख अशी धरली आहे. बघा, पंधरा तारखेच्या म्हणजे की पंधरा तारखेच्या आज सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यातनी पैसे होणार. आता शेतकऱ्यांची पेरणी तर होणार गोड. बघा, आता त्यांनी सांगितले PM किसान आणि नमो शेतकरी योजना अशा दोन्ही योजनांचे पैसे आम्ही लवकरात लवकर टाकणार आहे. तर बघा, आपण पुढील माहितीमध्ये आपण जिल्ह्याची माहिती घेऊन येणार आहे. तर बघा, आपल्या चॅनलला तुम्ही जर ल सबस्क्राईब नाही केला असेल तर ते करून जा लवकरात लवकर, कारण पुढील माहितीमध्ये आपण जिल्ह्याची माहिती घेणार आहोत. तर बघा, नमो शेतकऱ्यांचा सातवा हप्ता पडून जाईल.